ग्रामसेवक विजयसिंह राजपूत यांच्यावर फौजदारी कारवाईच्या मागणीसाठी ठिय्या आंदोलनाचा इशारा. अब्दुललाट ग्रामपंचायतीच्या विशेष ग्रामसभेत ग्रामसेवक विजयसिंह राजपूत यांनी खोटे इतिवृत्त तयार करून ग्रामस्थांची फसवणूक केली असा आरोप करत त्यांच्या विरोधात फौजदारी कारवाईची मागणी करण्यात आली आहे. अन्यथा तीन मार्च दोन हजार पंचवीस रोजी ग्रामपंचायतीसमोर ठिय्या आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आलाय. सौर प्रकल्पावरील विशेष ग्रामसभा बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या विशेष ग्रामसभेत अब्दुललाट हद्दीतील गायरान जमिनीवर सुरू असलेल्या सौर प्रकल्पावर चर्चा झाली. याआधी सव्वीस जानेवारीच्या ग्रामसभेत या विशेष ग्रामसभेची मागणी एकमतानं झाली होती. मात्र बारा फेब्रुवारी रोजी झालेल्या सभेत ग्रामस्थांना समाधानकारक उत्तरं मिळाली नाहीत. ठेकेदार अथवा त्यांचे प्रतिनिधी अनुपस्थित राहिले. ग्रामसभेत यापूर्वी अंधारात ठेवून संमत झालेला ठराव रद्द करण्यात आला. तसेच प्रकल्पाचं काम ग्रामसभा निर्णय घेईपर्यंत बंद ठेवण्याचा ठरावही एकमतानं पारित करण्यात आला. जर ठेकेदारानं काम सुरू ठेवल्यास त्याच्यावर फौजदारी कारवाई करण्याचे ठरावही ग्रामसभेनं मंजूर केला. याला सरपंच व उपस्थित सदस्यांनी पाठिंबा दिला. ग्रामसेवक सेवकानं ग्रामसभेची फसवणूक केल्याचा आरोप. विशेष ग्रामसभेच्या इतिवृत्तात ग्रामसेवक विजयसिंह राजपूत यांनी ग्रामसभेत सादर न केलेलं शासन निर्णय मुद्दाम घुसडून खोटे इतिवृत्त तयार केले असा गंभीर आरोप करण्यात आला. ग्रामसभा सर्वोच्च असतानाही शासन निर्णयाचा गैरवापर करून ग्रामस्थांना दिशाभूल ग्रामस्थांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप ग्रामपंचायत सदस्यांनी केला आहे. या पार्श्वभूमीवर ग्रामसेवक विजयसिंह राजपूत यांच्यावर लोकसेवक अधिनियमांतर्गत फौजदारी गुन्हा दाखल करावा अशी मागणी कॉम्रेड अप्पासो बसगोंडा पाटील आणि डॉक्टर दशरथ गणपती काळे यांनी ग्रामपंचायतीकडे केली आहे. जर कारवाई झाली नाही तर तीन मार्च दोन हजार पंचवीस रोजी ग्रामपंचायतीसमोर ठिय्या आंदोलन छेडलं जाईल असा इशारा देण्यात आला आहे. अख्तर मकानदार.